आमचे दैवत स्वर्गीय aamdar pnpatil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपतदादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा पी एन पाटील सडोलीकर यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar pnpatil साहेब प्रेमी, भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग.
पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास. आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्र प्रदेश इथले aamdar टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी त्या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे. देशात ही चुकीची प्रथा पडते आहे. एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यांना करायची नाही, ही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे. आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षाव होतोय. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे, आंदोलनं केली पाहिजेत, धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. यावेळच्या दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही. यात एकच योजना अशी दिसते ज्यामध्ये जी लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय. त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही. घोषणा तीन कोटी घरं बांधणार, ही तीन कोटी घरं चालू आहेत त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ॲडव्हान्स आलेला नाहीये, त्यांची पद पैसे आलेले नाही आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे, त्यामुळे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, कपास उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष, केळी उत्पादक, संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही, पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काहीच आलं नाही.
वदनी कवल घेता नाम घ्या,
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.